आमदार विक्रांतजी पाटील यांनी जनसभा वृत्तपत्राच्या देव देश धर्म या पंधराव्या दिवाळी विशेषांकाचे तोंडभरून कौतुक केले आणि संपादक अप्पासाहेब मगर यांच्या आजपर्यंतच्या वाटचालीचा गौरव करून जनसभाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
जनसभा दिवाळी अंकाचं लोकार्पण नुकतंच संपन्न झालेलं आहे. आमचे अप्पासाहेब मगर यांच्या माध्यमातून जनसभा डिजिटल चॅनल असेल, दैनंदिन समाजाच्या घडामोडी या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा विषय असेल किंवा साप्ताहिकाच्या माध्यमातून जनतेपर्यंत विविध विषय पोहोचवणं असेल, आणि आता दिवाळी अंकाच्या माध्यमातून एक उत्कृष्ट देव, देश आणि धर्म यावर आधारित एक अंक आपल्याला लोकार्पित करणं असेल. मला वाटतं की खूप चांगल्या दर्जाची पत्रकारिता काय असू शकते. आम्हाला जनतेचा आरसा तर व्हायचाच आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आम्हाला समाजसेवा करायचीच आहे. आम्हाला वेळोवेळी प्रशासन असेल, राज्यकर्ते असतील किंवा समाजातले विविध घटक असतील त्यांना योग्य दिशा दाखवायचीच आहे, प्रसंगी जाबही विचारायचा आहे. अशा पवित्र भावनेतून काम करणारं एक व्यक्तिमत्व म्हणजे अप्पासाहेब मगर. गेल्या अनेक वर्षापासून त्यांची जनसेवा, त्यांची पत्रकारिता मी बघतोय. त्यामुळे समाजासाठी मला काहीतरी करायचं आहे या पवित्र भावनेतून काम करणारं हे व्यक्तिमत्व म्हणजे आमचे मगर साहेब आहेत. आणि त्यामुळे हा दिवाळी अंक त्यांनी इतका उत्कृष्ट पद्धतीनं तयार केलेला आहे. ते देवावरती, आपल्या भावनेवरती, आस्थेवरती आधारित अनेक विषय, आपल्या आरोग्यावर आधारित अनेक विषय, देशावरती आधारित अनेक विषय, मग छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा भगतसिंग असतील यांच्यावर आधारित अनेक आर्टिकल्स आणि त्या ठिकाणी देवापासून धर्मापर्यंत अनेक विषयांना कव्हर करेल अशा पद्धतीचं उत्कृष्ट दर्जेदार वाचनीय मटेरियल या अंकाच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि त्यामुळे मी तर हा अंक वाचणारच आहे, पण मी नागरिकांनाही आवाहन करतो की इतकं दर्जेदार अंक आपल्यासाठी जर का अप्पासाहेब देणार असतील तर आपणही त्याचा आनंद घेतला पाहिजे. त्यात जी काही दिशा देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे त्या पद्धतीनं समाजसेवेसाठी आपणही सज्ज व्हायला पाहिजे. अप्पासाहेब, आपण जे काही उत्कृष्ट काम करताय, माझ्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीने तुमच्या पुढील वाटचालीसाठी, उत्कृष्ट पत्रकारितेसाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.